नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. उपास म्हटलं की सगळीकडे साबुदाणा खिचडी, भगर, आमटी, थालपीठ हे ठराविक पारंपरिक पदार्थ आवर्जून केले जातात. आज आपण उपवासाचाच पण एक आगळा वेगळा चिला करून बघूयात. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. उपवासाचा चिला करण्यासाठी लागणारे साहित्य असे: दाणा, वरई आणि किसलेला लाल भोपळा अर्धा कप, किसलेली काकडी आणि शेंगदाणे पाव कप, उकडलेला बटाटा एक, हिरवी मिरची एक, आलं एक इंच, जिरं अर्धा टेबलस्पून, कोथिंबीर बारीक चिरलेली दोन टेबलस्पून, चवीपुरते मीठ आणि तेल जरुरीनुसार. साबुदाणा चिला करण्यासाठी आपण येथे अर्धा कप साबुदाणा, अर्धा कप वरई ज्याला आपण भगर म्हणतो आणि पाव कप शेंगदाणे घेतलेले आहेत. आपण हे तीनही घटक एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपल्याला ते दोनदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं पाहू शकता किती खराब पाणी निघालेलं आहे. हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. मिक्स केलेले साबुदाणा भगर आणि शेंगदाणे आपले दोन्ही वेळा धुवून झालेले आहेत. चला त्यात आपण एक ग्लास पाणी घालूयात. चार बोटं खाली साबुदाणा राहून दाणे वर तरंगतील एवढं पाणी अंदाजे घ्यायला पाहिजे. आता पाणी घातलेले घटक आपण एक तास भिजत ठेवूयात. एक तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय छान पद्धतीने साबुदाणा आणि दाणे फुगून वर आलेले आहेत. भिजलेले हे जिन्नस आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात. भिजलेले हे घटक पाण्यातून बोटाने निथळवून मिक्सरच्या जारमध्ये घालूयात. वरई रव्यासारखी बारीक असल्याने थोडी तरी खाली तळाशी बाऊलमध्ये राहते. ती वरई काढून घेण्यासाठी आपण बाऊलमधलं पाणी दुसऱ्या भांड्यामध्ये हळूच काढून घेऊयात आणि तळाशी राहिलेली वरई मिक्सरच्या जारमध्ये घालूयात. आता त्यात ॲड करूयात एक इंच आलं, एक हिरवी मिरची, अर्धा कप लाल भोपळ्याचा किस, पाव कप काकडीचा किस, एक टेबलस्पून जिरं. भिजवलेल्या साबुदाणा, दाणे, वरईचं जे शिल्लक पाणी आहे ते आपण त्याच्यामध्ये आता घालूयात. एक उकडलेला बटाटा सालं काढून आणि कट करून त्यात घालत आहोत. सगळे जिन्नस घालून झालेले आहेत. ह्या सगळ्याचं आता आपण एक बॅटर तयार करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अतिशय छान बॅटर तयार झालेलं आहे. ते आपण एका भांड्यात काढून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरला चिकटलेलं बॅटरही काढून घेऊयात. तयार झालेला बॅटर व्यवस्थित घोटून घेऊयात, म्हणजे बॅटरला हलकेपणा येतो. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, खूप पातळही नाही, खूप घट्टही नाही. हे तयार झालेलं बॅटर आपण अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवूयात. अर्धा तास झालेला आहे, बॅटर व्यवस्थित मुरलेलं आहे. त्यात आता आपण पाव कप स्वच्छ धुतलेली आणि चिरलेली कोथिंबीर घालूयात. एक टेबलस्पून मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा छान घोटून घेऊयात. आपलं बॅटर आता उपवासाचे चिले करण्यासाठी एकदम रेडी आहे. आपला पॅन तापलेला असून आपण तेल त्यावर स्प्रेड करून घेऊयात, म्हणजे चिला तव्याला चिकटणार नाही. छोटे छोटे चिले करायचे. चिला कधीच डोशासारखा मोठा नसतो. बॅटर तव्यावर टाकल्यावर डावाने ते हलकेच पसरवूयात. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवूयात. डोशासारखंच आहे. चिला वरून शिजला आणि खालून थोडा खरपूस भाजला गेला की तो आपोआप सुटून येतो. साबुदाण्याच्या खिचडीने पित्त वाढण्यापेक्षा मौसूद चिले खाल्ले की वयस्कर माणसं खुश होतात. वरून थोडं तेल स्प्रेड करूयात. अशा प्रकारे बाजूने सुटून आला की चिला उलथण्याच्या सहाय्याने अलगद काढून घ्यायचा आणि पलटी करायचा. स्पॅच्युलाच्या सहाय्याने हलकं हलकं प्रेस करायचं, म्हणजे चिला आतून कच्चा राहत नाही. अशा पद्धतीने आपण सगळे चिले करून घेऊयात. साबुदाणा, भगर, शेंगदाणा सगळंच पोटात जात असल्यामुळे पोटभरीचा नाश्ता म्हणूनही या पदार्थाकडे आपण पाहू शकतो. खाण्याची आणि करण्याची आवड असणाऱ्या महिलांनी तर हा असा आगळावेगळा पदार्थ नक्की ट्राय करून पहा.
उपवासाच्या पदार्थांचं दह्याशी घट्ट नातं असतं, त्यामुळे फेटलेलं दही, थोडं तिखट मीठ आणि कोथिंबीर स्प्रिंकल करून त्याबरोबर चिला खाण्यातली मजा काही औरच. असे आगळे वेगळे पदार्थ मिळाले की उपवास करायला अजून मजा येते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.